36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
घनदाट जंगल, डोंगरदऱ्यांनी वेढलेले नाले अशा निसर्गरम्य परिसरात परसेवाडा गाव परिसरामध्ये धबधबा आहे. हा धबधबा परसेवाड्याचा धबधबा म्हणून ओळखला जातो. हा धबधबा वर्षभर वाहत असतो, त्यामुळे दिवाळीपासून उन्हाळ्यापर्यंत अनेक पर्यटक धबधब्याला भेट देतात. अहेरी सिरोंचा राष्ट्रीय महामार्गावर वेजूरपल्ली फाट्यापासून परसेवाडा मार्गावर अगदी 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुळावाही गावाजवळ जावं लागेल. येथून पश्चिमेच्या दिशेने म्हणजेच परसेवाडा रेगुंठा जाणाऱ्या रस्त्यावर डोंगराजवळ लिंगो जॉगो पेटाणा नावाचं एक धार्मिक केंद्र आहे. इथून 500 मीटर अंतरावर घनदाट जंगलात हा परसेवाडा धबधबा आहे. तीन लहान नाला येथून वाहत जाऊन पुढे पूर्व पश्चिम दिशेने वाहणाऱ्या मोठ्या नाल्याला मिळतो. हा नाला मोठ्या नालीला जेथे मिळतो त्याच ठिकाणी हा धबधबा आहे. सिरोंचा तालुका हा महाराष्ट्र राज्याच्या शेवटच्या टोकावर असून तेलंगणा, छत्तीसगड या दोन्ही राज्य लागून आहे. त्यामुळे या दोन्ही राज्यातील शेकडो नागरिक धबधबा बघायला येत आहेत. मात्र या धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता असलेल्या पायदळ जावं लागत आहे. त्यामुळे पर्यटकांना त्रास सहन करावा लागतोय. पर्यटकांसाठी या धबधब्याकडे जाण्यासाठी रस्ता तयार करणे आवश्यक आहे. मात्र महाराष्ट्र सरकारने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रविकुमार एमुरला, गडचिरोली.